आपल्याला कल्पना आहे की ज्यावेळेस भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी धम्मचक्र प्रवर्तन करण्याचं ठरवलं आणि एकोणीसशे छप्पन साली ज्यावेळेस पहिल्यांदा भव्य मोठा सोहळा हा त्या ठिकाणी झाला आणि तो सोहळा झाल्यानंतर खऱ्या अर्थानं त्या ठिकाणी दीक्षाभूमीचं स्मारक तयार करायचं होतं, कारण बाबासाहेब गेले आणि एक मोठं स्मारक तयार करायचं, तर हे स्मारक तयार करणं ही अतिशय कठीण गोष्ट होती. दादासाहेबांनी या स्मारकाकरता जिथे हात पसरवता येईल तिथे हात पसरवायचा, कारण हे झालं पाहिजे, हे मला करायचंय पूर्ण, अशा पद्धतीनं त्यांनी एक एक पैसा त्याच्याकरता गोळा करायचा आणि थोडं थोडं करत ते स्मारक त्या ठिकाणी पूर्ण करायचं. आणि मला असं वाटतं की इतक्या अडचणीतून ते स्मारक असेल, त्यानंतर की नागपूरचं डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर जे महाविद्यालय आहे हे विदर्भातलं एक अत्यंत नामांकित अशा प्रकारचं महाविद्यालय झालेलं आहे आणि खऱ्या अर्थानं आज तिथे ऍडमिशन करता एक मोठी रांग लागते, पण याला उभारण्यामध्ये आणि केवळ उभारणे नाही तर त्याची गुणवत्ता ही निर्माण झाली पाहिजे, याकरता दादासाहेबांनी जे कष्ट घेतले ते मला असं वाटतं की अतिशय महत्वाचे आहे.